नमस्कार, तेज वार्ता न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात तेज वार्ता न्यूज.
नमस्कार, मी प्रशांत कदम, वडगाव शेरीकर ग्रुपचा सदस्य आणि ही सर्व आमची टीम. मागील काळामध्ये जो ओला दुष्काळ झाला आणि अनेक गावं ही त्या दुष्काळामध्ये चपाट्यात आली. आम्ही मागे माढा तालुक्यात गेलो होतो, त्या ठिकाणी सिंदफेन असेल किंवा सुलतानपूर असतील, अशा गावांना आम्ही अडीचशे तीनशे किटांची जी मदत केली. आणि त्यानंतरही आम्हाला माहिती पडलं की आमचे मित्र जे आहे अमोलजी यांच्या गाव हे जे आहे आपलं धामणगाव, या ठिकाणी तिथल्या ग्रामस्थांनी माहिती दिली की ही जी पाहू शकता आपल्या मागे जी नदी दिसते, ह्या नदीमध्ये अफाट असा पूर आला आणि यामध्ये एक माणसाचा मृत्यू झाला. आणि त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर ह्या ठिकाणापासूनच इथे भीमनगर असं आहे, या भीमनगर वसाहतीमध्ये आपले जे बांधव होते त्यांना मोठ्या प्रमाणात फटका पडला. आणि अशी माहिती भेटल्यानंतर माझ्या सर्व मित्रपरिवाराने आणि आम्ही, आम्ही मस्त वडगाव शेरीकर म्हणतो, म्हणजे कोणाचं नाव राहिलं असेल तर माफी मागतो. आणि अशा सर्वांनी घवघवीत असं सर्वांनी मिळून आम्हाला साथ दिली आणि त्या साथीच्या जोरावर आम्ही या ठिकाणी मदत करू शकलो.
आज या ठिकाणी आपल्या धामणगाव येथे गेल्या पंधरा तारखेला जो मोठा महापूर आला होता, त्या पुरामध्ये आपल्या भीमनगरमधील काही बंधूंच्या घरामध्ये जे पाणी शिरलं होतं, त्या पाण्यामध्ये त्यांचे संसार उपयोगी जे साहित्य वाहून गेलं, लहान लहान लेकरांचे पुस्तकं, धान्य, कपडे हे सारे पावसामुळे वाहून गेले. त्याकरता आज पुणे येथून वडगाव शेरी येथील एक हात मदतीचा वडगाव शेरी येथून आलेले आपले बांधव, आपल्या गावचे सुपुत्र अमोल भोगावत यांचे सर्व टीम यांच्या वतीनं आज या ठिकाणी आले. आपल्याला काहीतरी फुल ना फुलाची पाकळी त्यांनी चांगल्यापैकी या ठिकाणी जवळजवळ सत्तर ते ऐंशी किट प्रत्येकाला दिले, कुटुंबाला दिले,
तिथे वाटले
घाटाला पण काही त्यांनी वाटलं. त्याबद्दल मी आपल्या सर्व भीमनगरवासियांच्या वतीने आणि धामणगावच्या वतीने आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो आणि सर्वांना धन्यवाद देतो.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या तेज वार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त तेज वार्ता न्यूज.